पवारांच्या वक्तव्यामुळे ऐन लढाईच्या वेळेला सरसेनापतीच गायब झाल्याची भावना ठाकरेंच्या मनात निश्चित आली असावी. मविआ शरद पवारांनी स्थापन केली, ठाकरेंना भाजपाकडून तोडून आणत पवारांनी सत्तेत बसवलं. मग आत्ताच असं काय घडावं की शिंदे हे शहरी महाराष्ट्राच्या राजकारणातले प्रभावी नेता आहेत असं प्रमाणपत्र शरद पवारांनी द्यावं. पवार ठाकरेंवर नाराज झाले आहेत त्याची कारणं ही आजची नाहीयेत. मुख्यमंत्री झाल्यानंतर ठाकरेंनी पवारांवर वरचढ होण्याचा प्रयत्न अनेकदा केला. पवारांनी उद्धव ठाकरेंना भेटून सांगितलं होतं की मुख्यमंत्री पदाचा राजीनामा देऊ नका, पण ते उद्धव ठाकरेंनी ऐकलं नाही. विधानसभा निवडणुकीच्या साठी मुख्यमंत्री पदाचा चेहरा निवडा आणि तो सुद्धा खास करून आपणच असावं असा आग्रह उद्धव ठाकरेंनी पवारांकडे आणि मविआत धरला. मविआत सर्वात मोठा पक्ष म्हणून भले पराभव का होईना पण निवडून आल्याच्या नंतर ठाकरे यांनी बारामतीशी संवाद कमी केलेला आहे. या दरम्यान अदानी समूहाच्या विरोधात ठाकरेंनी भूमिका घेतली आहे आणि पवारांची नाराजी ओढावून घेतली आहे. मुंबई महानगरपालिकेमध्ये स्वबळावर लढण्याचा निर्णय त्यांनी मविआत परस्पर घेऊन टाकलाय.